सांगली महापालिका क्षेत्रातील उद्यान विभागात काम करणाऱ्या शंभरहून अधिक कंत्राटी कर्मचाऱ्यांचे गेल्या आठ महिन्यांपासून मानधन थकले. संबंधित कंत्राटदारांकडे वारंवार हेलपाटे मारून देखील कर्मचाऱ्यांचा पगार मिळत नसल्याने ते हतबल झालेत. काही दिवसांपूर्वी मनपासमोर आंदोलन केल्यानंतर मानधन देण्याचे आश्वासन आयुक्तांनी दिलं होतं. मात्र आठवडा झाला तरी हे मानधन दिलं गेलं नाही. त्यामुळे संबंधित कंत्राटदाराचे कंत्राट रद्द करावे, कर्मचाऱ्यांचे मानधन त्वरित द्यावेत यांसह अन्य मागण्यांसाठी मनपा उद्यान विभागात काम करणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर घंटानाद आंदोलन केले. यावेळी टाळ घंटा वाजवून आंदोलकांनी आंदोलनाकडे लक्ष वेधून घेतले. मनपाच्या बेजबाबदार अधिकारी आणि कंत्राटदाराच्या संगनमतामुळे बाग कामगारांवर उपासमारीची वेळ आली. गेल्या आठ महिन्यांपासून पगार मिळत नसल्याने घर चालवणं मुश्किल झाले. त्यामुळे तातडीने मानधन देण्यात यावे अशी प्रमुख मागणी यावेळी आंदोलनाद्वारे करण्यात आली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करून आंदोलकांनी परिसर दणाणून सोडला होता.
अरे कोण म्हणतो? अरे काम आमच्या हक्काचं, अरे काम आमच्या हक्काचं, लय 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 अत्याचार. आज या ठिकाणी सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या उद्यान विभागातील एकशे सात बाग कामगारांना अधिकाऱ्यांनी आणि ठेकेदारांना संगनमतानं गैरव्यवहार केला म्हणून कामगारांना कामावरून विस्थापित केलं, त्यांच्या ताटात माती कावलेली आणि अचानक त्यांना कामावरून बंद केलं. त्यामुळे या कामगारांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि या ठिक या ठिकाणी पोटापाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्यांना कोणत्या परिस्थितीत मनपातर्फे कामावर घ्यावं या प्रमुख मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. ह्या ठेकेदारानं गेल्या अनेक वर्ष महानगरपालिकेचा उद्यान विभाग लुटलेला आहे. किंबहुना उद्यान विभागात एक कीड एक प्रकारची कीड लागलेली आहे आणि ही कीड काढण्यासाठी हे कामगार सर्वजण एकजूट होऊन या ठिकाणी लढतायत. मागील आठ महिन्यापासून पगार दिलेला नाही. परवा आंदोलन केल्यानंतर दोन महिन्याचा केवळ पगार अदा केलेला आहे. उर्वरित पगार अद्याप त्या कामगारांच्या खात्यावर जमा झालेला नाही. कंत्राटदाराची बिलं काढताना महापालिकेनं कंत्राटदारांना अगोदर कामगारांना पगार दिल्याचे बँक स्टेटमेंट, ई पी एफची चलनं, ई एस आयची चलनं घेऊन मग पगार काढणं अपेक्षित होतं. पण या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी पैसे घेऊन या कंत्राटदाराला ह्यां कामगारांचे पगार देण्याच्या अगोदरच बिलं अदा केलेले आहेत आणि त्यांनी शासन नियमाचं उल्लंघन केलेलं आहे. ही संपूर्ण निविदा प्रक्रिया ही बोगस आहे आणि हे घोटाळा आहे, ह्याची चौकशी करावी आणि उद्यान अधीक्षक गिरीश पाठक यांना निलंबित करून त्यांच्या आजपर्यंतच्या संपूर्ण कारभाराची चौकशी करावी. निविदा समितीचे अध्यक्ष रविकांत अडसुळे यांचा देखील अप्रत्यक्ष घोटाळ्याशी संबंध आहे, त्यांच्या पण गैरकारभाराची आणि निविदा प्रक्रिया चौकशी या मागणीसाठी उपोषणाला बसले. जोपर्यंत न्याय मिळणार नाही, जोपर्यंत कामगारांना कामावर सामावून घेतलं जाणार नाही, तोपर्यंत हे आंदोलन कोणत्याही परिस्थितीमध्ये मागे घेतलं जाणार नाही. या.